हॅलो.
हॅलो, बोला.
हां, बोला, काय म्हणताय?
हा, म्हणलो आपला मुलगा आहे, 12वी झालेली आहे.
हां हां. 12वी झालेला आहे.
हा.
काय म्हटलात?
अहो, म्हणलो आपला मुलगा आहे, 12वी झालेली आहे. तुम्ही म्हणले 5 मिनिटांनी करतो. तेव्हा मी मी
हां हां हां. नाही, मी मला फोन दुसरा वेटिंगवर होता. मग हां.
हा, तुमचा मिस कॉल बघितला आणि मग मी आता पुन्हा तुम्हाला गेला.
हां. ओके ओके ओके, बोला. कुठून बोलत आहे?
आम्ही पुणे जिल्हा, मंचर गाव आहे आमचं.
ओके. आणि जाहिरात कुठे बघितली?
हा.
जाहिरात कुठे बघितली? मला कुठे कसं ओळखता?
हे मोबाईलवर तुमचा नंबर बघितला ना मी.
व्हिडिओ बघितला का?
हा.
व्हिडिओ बघितलात?
हा हा, व्हिडिओ.
बरं. मला सबस्क्राईब केलं आहे?
नाही केलं मी अजून.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला एक दुसरा एक व्हिडिओ दिसेल.
यायला ते आपल्याला आता आला आणि माणसाला म्हाताऱ्या माणसाला नाही ना करते.
ऐका, खालती बटन आहे एक व्हिडिओच्या खाली, बरोबर खाली तुम्हाला एक बटन दिसणार ब्लॅक कलरचं.
म्हणजे कवा तुमचा फोन केल्यावर का?
नाही नाही, व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ चालू आहे ना?
नाही नाही, व्हिडिओ चालू नाही. मला एक मुलीचा बायोडाटा होता, तिथे हा नंबर होता.
नाही, तसलं काय नाही पाठवत मी किंवा मी कोणाचे फोटो वगैरे शेअर करत नाही.
अच्छा अच्छा.
ते तुम्ही दुसऱ्या कोणाला बघितलात आणि मला फोन केलात, माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह असणार.
नाही, बरं असू द्या, त्याच्यात काय नाही, आपल्याला काम होण्याची मतलब.
हां, खरं आहे, खरं आहे.
तुमची काय संस्था आहे का?
होय होय. ते लोक लोक पोरीचा फोटो दाखवून पैसे कमवतात.
हा, तुमच्या.
हे हां, पण विषय कसं, लोक तरी पण लोक तिकडे जातात.
अहो, तुम्हाला मी मी तुम्हाला सांगतो तर मी आहे ना, एक नगरची पार्टी होती, त्यांनी एक मुलीचा फोटो दिला.
हं.
अनाथ आश्रमातील मुलगी आहे म्हणले, तिला आई बाप नाही, भाऊ नाही, कोण नाही.
हां. हो.
आणि त्यांनी कॅन पाठवला, म्हणजे या कॅनवर 6,000 रुपये, 6,100 पाठवा आणि तुम्ही उद्या म्हणजे सोमवारी मुलगी बघाया.
दु हं.
आणि आम्हाला त्याला खरं वाटलं.
बरं. मुलगी दाखवली तुम्हाला?
ऐकून घ्या ना, पैसे पाठवले त्याला 6,000 त्यांनी त्या ते.
हं.
आणि सोमवारी आम्ही सकाळी नगरला गेलो बघाया.
हं.
म्हणजे 4,000ची गाडी करून बघायला गेलो. त्याचं तिथं ते आश्रमही नाही आणि काहीच नाही. त्यांनी दिलुबालन फोनही बंद केलाय.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे आहे ना, पैसे कसं असतं, माणूस म्हणते चला बा, आपल्याला घर बसल्या मिळत असेल, बघाय तर दाखवू.
बरोबर.
हा, ते काय आलं, आमच्या मंडळीचं आहे ना लिव्हरचं ऑपरेशन झालेलं आहे.
हां.
वर्ष झाले. आणि ती काय म्हणजे आता स्वयंपाक पाणी सोडून काही काम करीत नाही. आमच्या मुलाची 12वी होऊन डिप्लोमा झालेला आहे.
काय करतो मुलगा तुमचा?
आणि हा.
तुमचा मुलगा करतो काय?
12वी झाली, डिप्लोमा आहे आणि हिचं ऑपरेशन झाल्यामुळे मी त्याला कुठं पाठवलं.
काय का ना काम काय करतो का मुलगा?
हा, आता आम्ही ते याचं पॅकिंग आहे आमच्याकडं नाशिकला. मका आहे ना, बीबीकॉर्न मका, बारकी भाजीची मका.
कळलं कळलं.
हा, मग त्या मकाचा आम्ही धंदा करतो. इथून नाशिक कंपनीचं कॉन्टॅक्ट आहे. 40,000 रुपये महिना भरतो. मग त्याला म्हणलं मळ जाऊ ते बरे आहे, चला. बाय आहे चार पाच कामाला आपल्याकडं.
बरोबर.
यातली एखादी चांगली जर दाखवा बा तुम्ही.
ऐका, मुळात आधी तुम्हाला सांगतो, मी लग्न जमवत नाही.
हा.
मी एक वेबसाईट बनवलेली आहे. ती वेबसाईट पूर्णपणे फ्री आहे आणि त्या साईटवरती डायरेक्ट तुम्हाला स्थळं भेटतात. हां, हां.
हा, एखादं स्थळ डायरेक्ट मिळलं ना आम्हाला असं पुणे जिल्ह्यातले आहे का तुमच्या पुणे जिल्ह्यातले?
ऐका. मला माहीत नाही, ऐका सांगतो तुम्हाला. साईटवरती जायचं, साईटवरती अर्ज भरायचा.
हा.
अर्ज भरल्यानंतर तुम्हाला स्थळं दिसणार.
हा.
स्थळं दिसतात, त्यांना डायरेक्ट मेसेज करा, तुम्ही एकमेकांशी बोला. मेसेज केल्यानंतर समोरची पार्टी तुम्हाला मेसेज करेल. असं मेसेज करा आणि जर तुम्हाला खात्री वाटत असेल तर एकमेकांचा नंबर शेअर करा आणि नंबर शेअर करून त्यांच्याशी बोला, भेटा त्यांना आणि लग्न जमवा. मोफत आहे.
हा, ते करू, पण ते यायला पाहिजे ना.
सुरुवातीला ऐका, ऐक ऐक ऐका, मुलाला कळणार सगळं, तुम्हाला काय करायची गरज नाही.
आता ते मला या मोबाईलवर काढता येत नाही ना.
12वी शिकला आहे तो.
हा हा.
हां, म्हणजे 10वी 12वी लोकांना पण कळेल, काय मोठं हे नाही आहे त्याच्यामध्ये. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ आधी सबस्क्राईब केला पाहिजे.
हा.
व्हिडिओ सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर कसं जायचं, कसं स्थळ बघायचं, सगळं माहिती दिसणार तुम्हाला. कळलं ना?
अच्छा.
हां, ते मी तिथे सांगितलेलं आहे पद्धतशीर. तिथे तुम्हाला माझा फोन दिसणार, त्या फोनमध्ये सगळं सेटिंग कसं करायचं, काय करायचं, सगळं मी सांगितलेलं आहे तिथे. तसं हां, तसं तसं अर्ज भरायचा.
अच्छा.
अर्ज भरून झाला की स्थळं दिसणार तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला सुरुवातीला 25 मॅसेज फक्त फ्री भेटतात.
हा.
किती? फक्त 25 मॅसेज.
हा हा.
ती साईट पूर्णपणे मोफत आहे.
हा.
संपूर्ण मोफत आहे, परंतु फक्त 25 मेसेज सुरुवातीला फ्री भेटतात. पण तुमची वागणूक जर चांगली असेल, म्हणजे तुम्ही कोणाला फालतूगिरी करत नसाल, तर तुम्हाला अजून 1 लाख मेसेज मी फ्री देणार आहे.
हा.
पण लगेच मी अगोदर मी कोणाला ॲक्टिव्ह ठेवलं नाही प्लॅन. कारण काय? कारण लोकं फ्रॉड करतील. मला ते फालतू लोकं नको आहेत. मुळात आधी लोकच कमी आहेत साईडवरती. कारण काय, मी चुकीचे लोकं नको आहेत मला, म्हणून मी ते थोडीशी साईड हार्ड बनवलेली आहे, कठीण बनवली आहे ती साईड.
नाही नाही, ते ते चांगलं. आता आपले वय झालेले आहे, आपणही कायला फसवतोय.
हां हां. त्याच्यामुळे मला फसवणूक कोणाची नको आहे. आणि मुळात आधी मी 1 रुपया घेत नाही तिथे. साईडला खर्च मी केलेला आहे. 1 रुपया घेत नाही आहे. म्हटल्यानंतर माझी कमाई तिथे काही नाही आणि उगाच कुठे फ्रॉड झाला तर मी बाराच्या भावात जाणार.
नाही नाही, फॉरवर्ड काय उपयोग.
त्यामुळे मला ते मी चांगल्या विचाराने मी केलेली आहे साईड ती. म्हणजे मी लोकांचं भलं व्हावं म्हणून मी साईड बनवलेली आहे. तर त्याच्यात मला नुकसान कुठलं सोसून, म्हणजे मला नुकसान होता कामा नये याचा विचार मी केला आहे.
तर त्याचा फायदा घ्या. त्याचा टॅक्स वगैरे जे काय असेल सगळं मी भरतो आहे. जो काय हां, जे काय म्हणजे हां.
नाही नाही, मग ऐकून घ्या ना, आम्हाला तरी एखादं थर जमलं आणि चांगलं वाटलं आणि जमाजमी झाली तर आम्ही तुम्हाला देऊ ना काहीतरी.
नाही, काहीच नाही घेत आहे मी त्याच्यावरती. साईडवरती पूर्णपणे फ्री आहे.
नाही नाही, आमच्या इच्छेने आल्यावर.
पूर्णपणे फ्री आहे साईड. काही
आणि आम्ही इकडे नगरला 6,000 रुपये, 6,200 रुपये भरून आम्हाला यालपट्याला 4,000 रुपये घालवायला लागले, म्हणजे असे 10,000 दिले.
ऐका ऐका.
माणूस थोडा अडकलेला असला ना, आता हिच्या त्या लिव्हरच्या ऑपरेशनमुळे मला हिंडाय बनत नाही ना.
नाही नाही, पैसे ऐका सांगतो ऐका ऐका सांगतो. मी असं म्हणत नाही की तुम्ही आता पुढे केव्हा कोणाकडे जाणार तेव्हा त्यांचं सर्टिफिकेट बघा, ते खरंच रजिस्टर आहेत का हे बघा. कारण कसं, तुम्ही कोणालाही पैसे देऊ नका चुकून.
नाही नाही, ते झाला अडाणी माणसाला काय वाटलं, मुलगी पण त्यांनी एक नंबर दाखवली होती.
ते ते ऐका ऐका सांगतो, ऐक ऐक ऐका सांगतो. <laughs> एक नंबरच दाखवणार. नंबर एकचीच दाखवणार, दोन नंबरची मुलगी दाखवणार नाही ते.
हा, नंबर एक ते दाखवून त्यांनी फसवलं.
हां, एक नंबर दाखवणार, दोन नंबरची निघणार.
त्यांनी मला पुन्हा आहे ना, नाही नाही, पण फोनच दाखवली नाही ना पुन्हा तुटल्या याच्यावर एक मिस.
ना, पण पुढे नाही गेला ते बरं झालं. पुढे गेला नाही ते बरं झालं. पुढे गेला असतात ना तर दोन नंबरची पण मुलगी दिसली असती.
हा. अच्छा, नाही नाही, पण त्यांनी फक्त स्थळ म्हणजे त्यांचं काहीच नाही आहे, फक्त त्यांनी आपले पैसे काढायचे आणि त्याच्यावर दोन दिवस दोन दिवसांनी त्याच मुलीचा फोटो आहे ना तुटल्या नावाने आला मोरे म्हणून आणि पहिले जाधव म्हणून.
हां. ॲक्च्युअल सांगतो तुम्हाला, ऐका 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 सांगतो तुम्हाला अजून. हां.
त्यांनी पण असंच मला म्हणले 6,000 मी आणि ते तोच असलं मग पत्ता साहेब.
ऐका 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 बाबा, ऐका सांगतो सर, काय म्हणतो माहिती आहे बघा. मुळात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्ही ज्या कुठेतरी पेमेंट तर करावंच लागणार तुम्हाला, कुठेही करा.
हा.
पण फक्त आधी त्यांचा प्रोफाईल, म्हणजे ते खरोखर लग्न जमवणारे आहेत का ते बघा आणि मग पेमेंट करा त्यांना.
हा.
कारण काय, फ्रॉड सगळीकडे चालले आहेत आणि फ्रॉडमुळे जिणं एवढं मुश्किल झालं आहे ना की मला पण कठीण होतं आहे.
हा.
मला लग्न जमवायला कठीण होतं आहे. मी मी प्रोफेशनल आहे, पण मला लग्न जमवायला खूप कठीण होतं आणि म्हणून मी आता फ्री केलं ही साईड. साईड पूर्णपणे मोफत ठेवली आहे. त्याशिवाय माझे सेमिनार पण फ्री असतात.
नाही नाही.
आणि हे हे झालंच.
हा.
तर मी तुम्हाला अजून सांगतो की तुम्ही आता फक्त 6,000 नुकसान झालं, देवाचे आभार माना. कारण काय माहिती आहे तुम्हाला, एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्हाला जे माहीत नाही आहे, तुम्हाला जे माहीत नाही ना ते सांगतो.
हा.
कारण जर तुम्हाला ती मुलगी दाखवली असती त्यांनी,
हा.
तर तुमचे लाखो रुपयाचं नुकसान होणार होतं.
हा. हा.
कळलं का तुम्हाला कसं ते?
हा, ते पळून गेले आहेत ते.
हां, मग ते ॲक्च्युअल तुम्हाला सांगतो काय गोष्टी असतात त्या.
अच्छा.
त्या मुली लग्नाच्या योग्यतेच्या नसतात त्या मुली.
हा.
ते जे दाखवतात ना ते फालतू मुली दाखवतात, चुकीच्या मुली दाखवतात.
हा.
कळलं ना? आणि त्या मुली त्या मुली तुम्हाला होयच म्हणणार.
अच्छा.
ते ते लोकं काय सांगतात की गाडी करूया आपण, गाडीने जाऊया अमुक ठिकाणी, तिथे मुली आहेत.
हा.
अहो, कुठला आईबाप असं आहे की डायरेक्ट मुलीला दाखवणार?
मी आज एक एक विचार करा, मी 20 वर्ष काम करतो आहे, 20 वर्ष काम करतो आहे.
नाही नाही नाही, ओळख पाळख काय तरी धागा निघल्याशिवाय नाही. हा.
मग माझ्याकडे अशी लग्न पटापट नाही होत.
<laughs>
लग्न जमतात नाही असं नाही, पण पटापट नाही होत हो, वेळ लागतो, घरंदाज पोरी असतात.
हा,
मग लोक लोक हां, सगळं सांगतो तुम्हाला, ऐका.
आपली साईट कुठे आहे?
त्याच्यामध्ये काय माहिती मी, हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जनजागृती करणं महत्त्वाचं आहे, नाही तर तुम्हाला कळणार पण नाही ह्या गोष्टी कशा काय फसवलं जातं ते.
हा. हा.
आता हे लोकं काय करतात मग, तुम्हाला सांगणार काय, लगेच लग्न ताबडतोब, मुलगी आहे, मुलगी तयार आहे, रेडी आहे, सगळं असं.
हा.
आता तिथे तुम्ही जाता, तुम्हाला एक नंबरचीच पोरगी दाखवली जाते. एक नंबर म्हणजे दिसायला खूप सुंदर असते पोरगी, ती दाखवली जाते आणि ती तुम्हाला होय पण म्हणते डायरेक्ट, तुमचं प्रोफाईल काही असू देत.
हा.
कळलं तुम्हाला?
अच्छा.
कळलं ना? ती तुम्हाला होयच म्हणणार, ती तुम्हाला नाही म्हणणार पण नाही, कारण तिला सांगितलेलंच असतं तसं.
हा. हा.
तिला फक्त होयच म्हणायचं आहे, समजलं ना? मग त्याच्यामुळे काय होणार सांगा?
हा, आपण मार्गी लागतो लगे.
तुम्ही खुश होणार, तुम्ही म्हणणार अरे वा, चांगली पोरगी भेटली आपल्याला असं. मुळात आधी मुली मुली पटकन होय कोणाला म्हणत नाहीत, पण ती मात्र म्हणणार तुम्हाला. आणि मग तुम्ही खुश होऊन काय करणार, तुम्ही त्या मध्यस्थाचे काही ते पैसे देणार, ते असणार 50-60 हजार किंवा अधिक असणार, लाखभर रुपये.
हा.
आणि पोरगी 4 दिवस राहणार आणि निघून जाणार. समजा समजा तिथे समजा तुम्हाला ती पोरगी नाही आवडली तर तुम्हाला दुसरी मुलगी पण पर्याय असतो लगेच.
हा. हा. हा.
इतकं त्यांचं भारी असतं काम, पटापट पटापट काम असतं त्यांचं. आणि ते कुठेतरी मंदिरात घेऊन जाणार तुम्हाला, मंदिरात लग्न लावणार. ते अनलिगली लग्न असणार, लिगल लग्न नाही आहे ते.
हा.
हां, लग्न कोर्ट कोर्ट मॅटर करायचा तर ते लिगली होणार. तुम्ही कसं मंदिरात मंदिरात लग्न करणार, 2-3 फोटो मारणार किंवा काहीतरी करणार असं.
हा.
आणि त्याचं रितसर काहीच नाही. तुम्ही काय, जर मुलगी पळून गेली तुम्हीच अडकणार. ते तुमचे दागिने घेऊन गेली आहे ती, मध्यस्थाला दिलात, त्याचाही पुरावा तुमच्याकडे काय नाही.
हा.
तुम्ही कर्ज काढून पैसे देणार त्याला. आणि ती मुलगी जर गेली निघून तर तुम्ही तिचं काहीच करू शकत नाही.
हा.
कारण काय?
काहीच नाही आपल्या पुढं.
कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही बाराच्या भावात जाता इथे, आणि असे बदमाश बसलेले आहेत सगळीकडे.
हम्म. हा, आता कळलं.
कळलं ना? असे सगळीकडे बदमाश बसलेले आहेत.
हम्म.
आणि ह्या गोष्टीमुळेच, हे फसवाफसवीच्या धंद्यामुळे ना आम्हा लोकांचं नुकसान होत आहे. जे लोक बरेच असे मॅट्रिमनी आहेत जे खरोखर काम करत आहेत, पण त्यांचं नुकसान होतं.
हा. अच्छा अच्छा.
हां, मग त्याच्यामुळे कसं तुम्ही जिथे जाणार त्यांचं आधी सर्टिफिकेट बघा, ते खरंच रितसर आहेत का ते सर्टिफिकेट बघा. आणि जर ॲथोराईज असतील तर त्यांच्याकडे काम द्या तुम्ही. पेमेंट तर तुम्हाला करावंच लागणार, कुठेही करा, असं काय नाही.
हा, बर.
पेमेंट केल्याशिवाय कोण कामच घेणार नाही.
हां हां.
कळलं ना? कुठेही जा तुम्ही, असं काही नाही, पण त्यांचं पेमेंट करा, पण त्याआधी तुम्ही त्यांचं सर्टिफिकेट बघा, ते खरोखर रजिस्टर आहेत का ते बघा आणि मग त्यांना पेमेंट द्या. कारण उगाच कोणालाही पेमेंट देऊ नका,
हां.
नाहीतर तुम्ही काम होणार नाही तो भाग सोडाच, पण झालं बाय चान्स तर वाट लागली.
हां, अच्छा अच्छा, ओके.
हां, कळलं ना?
आपला पत्ता कुठे आहे?
मी गोव्यात बोलतो आहे. तुम्ही पुण्यातून बोलता तर पुण्यामध्ये पण मॅट्रोमनी बरेच आहेत.
आहे का?
हां, चांगले चांगले रजिस्टर मॅट्रोमनी असणार पुण्यामध्ये, शोधा तिथे. पण त्यांचं त्यांचं हे घ्या, काय सर्टिफिकेट बघा आणि मग पेमेंट करा.
हां. हां.
उगाच पेमेंट करू नका.
नाही, अच्छा.
एवढंच मी सांगतो, बाकी काही नाही.
नाही.
फसू नका कुठे, काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.
हां.
पैसे तर द्यावे लागणार, असं म्हणू नका तुम्ही की फ्रीमध्ये माझ्याकडे फ्री आहे म्हणजे माझ्याकडे होणार, असं नाही. माझ्याकडे आता काय झालं आहे, लीड कमी आहे, नवीन साईट आहे, त्याच्यामुळे लीड कमी आहे, लीड येत नाही आहे.
हां.
कळलं ना?
हां.
हां, लीड माझ्याकडे नाही आहे, म्हणजे माझ्याजवळ मुली येतात पण ते मॅच व्हायला पाहिजेत ना.
हां हां हां.
मॅच होणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तितकं मी मी असं सांगू शकत नाही शुअरली की मी लग्न जमवू शकतो शुअरली, हे मी सांगू शकत नाही. उगाच मी खोटं बोलणार नाही. कळलं ना?
हां.
तर त्याच्यामुळे माझ्या साईडवरती तुम्ही जा, साईडवरती बघा, जर झालं तर झालं, नाही झालं तर तुम्ही गप्प बसणार आहात का?
नाही पण नाही नाही, आम्ही चालूच नाही तो.
हां, मग दुसरीकडे पण आपल्याला ट्राय करायची आहे, कुठेतरी ट्राय करा, होणार तुमचं काम.
हां.
पण चुकीच्या माणसांजवळ जाऊ नका.
अच्छा.
हे चुकीची माणसं आहेत ना, ते मी जनजागृती करतो आहे, बऱ्याच लोकांना सांगतो आहे की असे लोक बऱ्याच ठिकाणी बसले आहेत, तर त्यांना शोधून काढा.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, ते सांगतात अनाथ आश्रममधली मुलगी म्हणून सांगतात.
हां. हां हां.
अहो, अनाथ आश्रममध्ये एवढी सुंदर पोरगी कुठून भेटणार हो?
हां.
एक विचार करा, बरेच असे दाम्पत्य आहेत की त्यांना मूल नाही आहे, ते मुलं दत्तक घेण्यासाठी फिरत असतात आश्रममध्ये.
हां.
मग एवढ्या सुंदर सुंदर पोरी अनाथ आश्रममध्ये येऊन कुठून येणार हो?
हां. हा ना.
मग
ते आपल्याला त्यावेळी आपल्याही ध्यानात नाही आले.
आश्रममध्ये ज्या मुली असतात त्या कशा असतात सांगा? त्या कोण कोण दत्तक घेत नाही त्या मुली असणार.
हां. हां.
दुसरी गोष्ट काय की त्यांचे आईवडीलनी कुठेतरी गुन्हा केला आहे म्हणून त्या मुलींना आश्रममध्ये टाकलं, किंवा कुठेतरी बेवारस भेटले लोक म्हणून त्यांना आश्रममध्ये टाकलं. खूप काही गोष्टी असतात.
हां.
म्हणजे याचा अर्थ काय, त्यांच्यावर केसेस असतात.
हां.
कळलं ना?
हां.
तो लिगल मॅटर असतो. हे अशा कोणाला कोणाला वाऱ्यावर देत नाहीत.
हां.
तुम्ही सहज एक काम करा, कुठल्या तरी आश्रमला भेट द्या, तिथे जा, तिथे तुम्हाला मुली दाखवतात का बघा. नाही दाखवणार,
नाही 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 टाकले.
नाही दाखवणार, कारण लिगली आहे प्रोसेस.
हां.
कारण आणि हे लोक मात्र मुलींचे फोटो दाखवतात.
हां
कळलं ना?
हा.
हे फालतू धंदे आहेत.
पण मी तुम्हाला फोन करतो फोन आल्यावर आणि मग तुम्ही ती साईट कशी काय ते दाखवा मला.
ऐका ऐका ऐका, मला फोन करायची पण गरज नाही, फार सोपं आहे.
हा.
तुम्ही आता जो व्हिडिओ बघितलात, आता आता तुम्ही मला मेसेज करा, मेसेजवरती तुम्हाला मी ती लिंक पाठवतो, दोन्ही लिंक पाठवतो, व्हिडिओची पण पाठवतो आणि वेबसाईटची पण पाठवतो.
हा. हा.
पण प्रत्येक वेळी सगळ्यांना पाठवू शकत नाही, कारण माझा व्हॉट्सअप नंबर ब्लॉक होतो आहे.
अच्छा अच्छा. पण
3-4 नंबर ब्लॉक झालेत माझे, स्पॅम झालेत, कारण काय भरपूर मेसेज जातात माझे, खूप मेसेज पाठवावे लागतात मला, हजारो लोकं माझ्याकडे आहेत, मग त्या सगळ्यांना मेसेज मी पाठवू शकत नाही प्रत्येक वेळी.
अच्छा. हा.
हां, हँडल करणं सोपं नाही आहे, त्याच्यामुळे ते होत नाही. मग तुम्ही काय करा, यूट्यूबला जर माझा व्हिडिओ बघताय तिथे सबस्क्राईब करा.
हं. हा.
सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओ कसला असेल, स्थळं कशी बघायची, मोफतमध्ये स्थळं कशी बघायची, तो व्हिडिओ नीट बघा, शांतपणे बघा, मग तुमच्या लक्षात येईल की काय आपल्याला केलं पाहिजे, कसं जायचं गुगलवरती, कसं कसं अर्ज भरायचा, काय करायचं, कसं मग आपल्याला स्थळं दिसणार, त्यांच्याशी कसं बोलायचं.
हा हा हा. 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 नाही ते पोरांनाच भरायला सांगेन, मला नाही येत होते.
हां, फार सोपं आहे, तुम्ही पण करू शकता, कोणीही करू शकतं, पण तो व्हिडिओ बघून करू शकता तुम्ही.
हा. बरं बरं. हा हा.
हां हां हां.
दाखवतो मी संध्याकाळी. आणि नाही जमलं तर मग तुम्हाला फोन करीन. पण तुमच्या इकडं पुणे जिल्ह्यात आहे का कॉन्टॅक्ट?
मला पुण्यातून रोजच्या रोज कॉल असतात, रोजच्या रोज. हां, मला म्हणून सबस्क्राईब करा.
अच्छा अच्छा.
सबस्क्राईब का करा, कारण माझे सबस्क्रायबर सगळीकडे आहेत, नुसते सबस्क्रायबर नाही आहेत, मला जे लाखो लोकं बघत आहेत तेच पुऱ्या म्हणजे महाराष्ट्रातून बघतात, गोव्यातून बघतात, सगळीकडून बघत आहेत.
हा. हा. हा हा.
हां, ते सगळे माझ्याकडेच येणार आहेत, कुठेही जाणार नाहीत, कारण माझ्याकडे काहीतरी प्लस आहे. फक्त एवढंच की मी असं नाही सांगू शकत की मीच लग्न जमवणार, हे मी सांगू शकत नाही, कळलं ना?
हा.
आणि वेबसाईटवरती जर लग्न जमतं आहे तर वेबसाईट मी पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे, तिथे मी पैसे घेत नाही अजिबात, खोटं बोलत नाही आहे मी, अजिबात 1 रुपया घेणार नाही आहे. मी पर्सनल कामाचे पैसे घेतो, पण पर्सनल कामं पण आता खूप मुश्किल झाली आहेत, म्हणजे तितकी जमत नाहीत हो, खूप कठीण आहे.
हा.
म्हणजे जमणार, होणार लग्न, सगळी लग्न होणार, फक्त वेळ लागतो थोडा किंवा थोडंसं लेट होतं, पण लग्न होतं, कळलं ना? आणि मी
हा.
तुम्ही पुण्यामध्ये ट्राय करा, कारण पुण्यामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे फास्ट काम होईल, कारण तिथली लीड असेल. आता माझ्याजवळ पुण्याची लीड तितकी नाही आहे, हां, पण येईल पुढे, असं काही नाही, सगळी लीड माझ्याचकडे येणार आहे, कारण माझ्याकडे प्लस आहे, लोकं फसून माझ्याचकडे येणार.
हा हा. ओके ओके ओके. हा हा हा. मी करतो. अरे नाही जमलं तर.
हां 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 हां, काय शंका आली कॉल करा, असं काही नाही.
हा. हा हा.